मी तुला अनेकदा सांगितलं आहे की मला लग्नाला फोर्स करू नको. मी लग्न करणार नाही म्हणजे नाही. का म्हणजे काय? मला अजून शिकायचं आहे, छान जॉब करायचा आहे, नोकरी मिळवायची आहे, त्यानंतर बघूया ना. दादा, कळतंय रे मला. अरे, आई वारल्यानंतर तूच माझा सांभाळ केला, तिच्यानंतर तूच माझी आई ना. बाबा तर असे पिऊन पडून राहायचे. माझ्यासाठी तुझा किती त्याग आहे मी जवळून बघितला रे. तू कर ना लग्न, छानशी सुंदरशी एक वहिनी आणून दे मला घरात. हां, पण मला फोर्स नको करू दादा तू. बस दादा, मी तुला अनेकदा सांगितलं आहे की मला लग्न नाही करायचं म्हणजे नाही करायचं. तुला कळत कसं नाही दादा? माझ्या जीवनाचं मला वाटोळं नाही करायचं रे. काय माहीत उद्या जाऊन माझा नवरा कसा मिळेल मला. हां, तो पण बाबांसारखाच असा पिऊन पडून राहिला तर, किंवा त्यांनी काही कामच नाही केलं तर कुठे जाईन रे तुझी बहीण? सांग ना. तुझ्या घरी येऊन राहिलेलं चालेल का मला? अरे, कचऱ्यासारखी कुठेतरी पडून राहील मी. होऊ दे ना स्वाभिमानी, करू दे मला बी काम. हं? बऱ्याच मुली शिकतात की आजकाल, मोठ्या होतात, चांगली नोकरी मिळवतात. आणि नाहीच काही नोकरी मिळाली तर शिक्षण काही वाया जाते का? तू नको ना एवढा फोर्स करू प्लीज. हां, प्लीज दादा, ऐक ना माझं.